धडगाव नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक चौदा मधील काँग्रेस पक्षाचे नगरसेविका बीना पावरा यांनी आपला पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्या जागेवर पुन्हा पोटनिवडणूक घेण्यात आली. त्यात काँग्रेस उमेदवाराचा पराभव करत शिंदे गटाचे ममता पावरा यांना तीनशे अठ्ठावन्न मते मिळाली असून त्र्याण्णव मतांनी त्यांचा दणदणीत विजयी झाला असून पुन्हा एकदा धडगाव नगरपंचायतीवर शिंदे गटाने आपला भगवा फडकवला असून अक्कलकुवा विधानसभा संपर्क प्रमुख विजयसिंग पराडके यांचा वर्चस्व पुन्हा कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
अ, आज वार्ड क्रमांक चौदा अ, अक्राणी नगरपंचायतचा निकाल लागला आणि माझ्या आई यांचा त्र्याण्णव मतांनी विजयी झाल्या. यातच यापूर्वीसुद्धा आई अपक्ष म्हणून उभ्या होत्या, पण त्यांचा निसटता पराभव त्यावेळेस झालेला होता. पण यंदाच्या पोटनिवडणुकीत एकदम चांगला दणदणीत असा विजय आईंनी मिळवला आहे आणि आईंनी जे शब्द दिलेले आहेत ते अ, सर्व मतदारांचे शब्द पूर्ण लवकरच करण्यात येतील आणि त्यानुसार जे काही विजन ठेवून आम्ही पुढे जात आहोत आणि विजयदादा पराडके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची वाटचाल यासारखीच अ, कायम ठेवू. धन्यवाद.
धडगाव नगरपंचायत वार्ड क्रमांक चौदा त्यांचे इलेक्शन डिक्लेअर झालं होतं आणि आज निकाल आला. आजच्या निकालात काँग्रेसच्या उमेदवारचा प्रभाव झालेला आहे. शिंदे गटाच्या नगर पंचायत आहे, शिंदे गटाच्या नगरपंचायत होत आहे आणि आज वार्ड क्रमांक चौदाचा निकाल आला, त्याच्यात शिंदे गटाचा उमेदवार हा निवडून आलेला आहे. आणि याच्यात सिंहाच्या वाटा जर बघितलं तर धनसिंग दादा नगराध्यक्ष आहात, त्यांच्या नेतृत्वात हे इलेक्शन लढण्यात आलं आणि धनसिंग दादाच्या प्रयत्नाने शिवसेनेला परत खूप मोठा फरकाने हा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे धनसिंग दादांनी जे प्रयत्न केले होते तर धडगाव तालुक्यातील मी अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाच्या प्रमुख असल्यामुळे त्या याच्यात मी धनसिंगदादाचे खूप आभार मानतो की धनसिंगदादामुळेच हा विजय झाला आहे असं मला तरी वाटतं.